आपण पाहतोय, त्यांनी मध्यंतरी सांगितलं कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं, परंतु 40% निर्यात शुल्क 20% त्या ठिकाणी आणलं. आजही 20% निर्यात शुल्क कायम आहे आणि एक्सपोर्टला सरकारने चालना दिली नाही, निर्यातीला चालना दिली नाही, त्यामुळं हा कांदा वखारीमध्ये त्या ठिकाणी सडायला लागलेला आहे. जर सरकारनं निर्यात खुली केली असती आणि निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द केलं असतं तर आज कांद्याला चांगला भाव या ठिकाणी मिळालेला असता. परंतु यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. राज्यातलं सरकार देखील भाजप आणि मित्रपक्षांचं आहे, केंद्रातलं सरकार सुद्धा भाजपचं आहे. मग राज्यातले मंडळी, नेते मंडळी दिल्लीच्या वाऱ्या करतात. अरे तुम्हाला जर शेतकऱ्यांचा कळवळा असता तर एक वारी कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी जर दिल्लीची केली असती, केंद्राला प्रस्ताव दिला असता आणि त्या ठिकाणी मागणी केली असती की निर्यात खुली करा, नाफेड मार्फत कांदा खरेदी करा, राज्य सरकारमार्फत अनुदान शेतकऱ्यांना कांदा उत्पादकांना द्या. तुमच्याकडे सगळे पर्याय होते, परंतु तुम्ही निर्यात शुल्कही पूर्णपणे रद्द केलं नाही, निर्यातही त्या ठिकाणी खुली केली नाही आणि राज्य सरकार देखील कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान देत नाही. म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्याला पुरतं वाऱ्यावर सोडण्याचं काम यांनी केलेलं आहे. निवडणुकीपुरतं फक्त शेतकऱ्याला वापरून घ्यायचं आणि मग शेतकऱ्याला पुन्हा मातीत घालायचं. या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी राजा म्हणून चित्र आहे. अरे कसला राजा, या शेतकऱ्याला भिकारी करण्याचं काम या सरकारच्या धोरणामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज कांदा उत्पादक शेतकऱ्याबरोबरच असंख्य शेतकरी कर्जबाजारी होऊन त्या ठिकाणी आत्महत्या करतायत. हे सरकारचं हे पाप आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा या भावनेनं आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज भर पावसामध्ये आम्ही हे आंदोलन करतोय.